एफ थ्री फिटनेस जिम व मॉर्निंग ग्रुप मिरज तर्फे आयोजित जोर मारण्याची स्पर्धा संपन्न. स्पर्धेचं बक्षीस वितरण, रोज एक तास व्यायामाचा संदेश कॅप्टन रवी अटक यांनी दिला. मिरजेतील मॉर्निंग ग्रुपतर्फे सर्वांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी या हेतूने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. एफ थ्री फिटनेस जिम व मॉर्निंग ग्रुप मिरजतर्फे मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांच्या मार्गदर्शनाखाली जोर मारण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक व एफ थ्री फिटनेस जिमतर्फे तीस वर्षांवरील आणि तीस वर्षांखालील सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. यामध्ये सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष पाटील यांनी तीस वर्षांवरील गटात प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय रमेश अंबी व दीपक होनमोरे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, S B N news चॅनेलचे उपसंपादक गणेश आवळे, डॉक्टर सागर सरतापे, अब्दुल सत्तार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. एफ थ्री फिटनेस टीमचे प्रशिक्षक इरफान अत्तार, मारूफ खटीक, ऋषिकेश भोरे यांनी संयोजन केले. या प्रसंगी मेजर दीपक होनमोरे, किरण भुजबुडे, मुकेश मधभावीकर, राजू चौगुले, नंदू आवळे, संजय माने उपस्थित होते. व्यायामाला वयाची अट नसते. रोगमुक्त जीवन जगण्यासाठी रोज एक तास व्यायाम करावा असा संदेश मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी दिला आहे.
मॉर्निंग ग्रुप मिरज रोज सांगतच असतं की एक तास रोज व्यायाम करा. त्याच अनुषंगाने सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज मॉर्निंग ग्रुप मिरज व एफ थ्री जिम यांच्यातर्फे एक मिनिटास जास्ती कोण जोर मारेल त्यांना पारितोषिक व रोख रक्कमचं आज आम्ही आयोजन केलं होतं. त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सर्वांनी भाग घेतलेला आहे व अशी स्पर्धा इथून पुढे देखील आम्ही घेत जाऊ. आमचा एकच संदेश आहे की स्वतः तुम्ही फिट राहाल तर तुम्ही दुसऱ्याची काळजी घेऊ शकाल. म्हणून रोज एक तास व्यायाम न चुकता केलाच पाहिजे. असे स्पर्धा आज आम्ही जोरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर परत पुशअप म्हणा, वेगवेगळे असे प्रकार रोज घेत जाऊ व व्यायाम करणाऱ्याला जास्तीत जास्त आम्ही प्रोत्साहन देऊ. जे रोज सकाळी उशीर न झोपतात त्यांना लवकर उठवायचं काम मॉर्निंग ग्रुप करतं आहे. जे आता मोबाईलच्या टी व्हीच्या आहारी गेल्यात त्यांना व्यायामचा नाद लावण्याचं काम मॉर्निंग ग्रुप करतं आहे. तुम्ही पण यात उद्यापासून सहभागी व्हाल अशी आशा व्यक्त करतो. आज या विजेत्या खेळाडूंचा आमच्या ग्रुपतर्फे व एफ थ्री जिमतर्फे सगळ्यांचा आम्ही सन्मान केलेलाच आहे. असाच तुमचा पण आम्ही सन्मान करू. तुम्ही पण या प्रवाहात सामील व्हा एवढीच विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.